जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकणी माणूस खंय पण रवांदे, पण त्याची गोडी मात्र कायम तशीच असता, अशा खास मालवणी भाषेत बोलत प्रसिद्ध अभिनेते दिगंबर नाईक यांनी नेमळे फेस्टिवलचं कौतुक केलंय. पाहुयात काय बोलले दिगंबर नाईक.
ह्या म्हणजे कसं झालं, अतिरथी महारथी असताना माझ्याकडे माईक गेलो. आमच्या मालवणी भाषेत एक म्हण, आगासला तर मागासला आणि पाठ सोनीला तर गुरुवार रावला. ह्या नेमळे फेस्टिवलसाठी गेली पाच वर्षा माका राहुल साहेब फोन करतात. राहुल साहेबांनी फोन ठेवल्यानी तर राऊत साहेब फोन करतात, कारण भाईंचा आणि माझा पण तितक्याच जवळचा नाता. म्हणजे खयचे पालकमंत्री माझ्या आजूबाजूक जरी नसले तरी माझी ओळख आहे, तर त्यामुळे पालकमंत्री पण फोन करतात की नेमळा महोत्सव प्रत्येक वेळा काहीतरी चुकता, ह्या वर्षी मात्र अजिबात न चुकता मी म्हटलं जाऊयाच. आणि मगासपासून मी ऐकलं सगळे नेते असत, त्याच्यात मी एक अभिनेतो आहे आणि आपलं म्हणजे उत्कर्ष आणि विकास ह्याच्याबद्दल बोला होते तेव्हा विक्रांत सावंत मध्ये जसं म्हणाले की कोणी येतील कोणी जातील, कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका. विक्रांत सावंत कदाचित माका ओळखत नाही, पण त्यांचो काका प्रसाद सावंत माझा मित्र आणि त्यांचो बापूस विकास सावंत आहे माझा मित्र. त्यामुळे खूप वर्षापासून आमच्या घरचे संबंध, त्यांच्या गणपतीत पण मी जाय, माझ्या गणपतीत ते येत. विकास आणि योजना याच्यावरती बारीकशी एक गोष्ट सांगतोय. सध्या कसं झाला, आमका सगळ्यांका म्हणजे कोकण जरी कोकण असा पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, भूल थापा हो शब्द पाठ झालेला आणि त्याच्याशिवाय आपलं एकही दिवस जाणार नाही. कसं आहे, एका घरात ना दोन मुलं होती, मुलीचं नाव होता योजना आणि मुलाचं नाव होता विकास. परिस्थिती गरीब असल्यामुळे विकास ह्याका जरा बाहेरच्या गावात शिकाक पाठवलं आणि योजना म्हणाल बाई तू जरा एक सातवीपर्यंत कर आणि थांब. पण त्या औषीचो जीव असल्यामुळे ती काय करी, दर आठवड्यात काहीतरी वेगळा बनय असा चांगला आणि सांगा माझ्या झिलाक जाऊन देऊन ये. आपल्या योजना जाय आणि मध्ये बसायला तो डबो खाय आणि परत येऊन सांगा होय मी विकासाक दिलाय म्हणून. एका वर्षाने जेव्हा विकास घराकडे गेलो तेव्हा तो असं हडकुळं चाललेलो होतो आणि योजना अशी फुगत चाललेली होती. आपल्याकडे सध्या दुर्दैवान ह्याच होता, योजना फुगत चालले पण विकास बारीक होता. पण रुपेश राऊळ सारखो शिवसैनिक छाती पुढे काढून जोपर्यंत लढत राहताना तोपर्यंत हडकुळो विकास असो जाड होऊक वेळ लागायचो नाही. पण त्याच्यासाठी प्रत्येकानं तो विचार करू होय. एकदा नारद मुनीने भगवान विष्णूंचा प्रश्न विचारल्याने सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो आणि विषय सर्वथा नावडो म्हणजे काय असं म्हटल्यानंतर ते म्हणाले की मणिपूर नावाचं एक राज्य, ते मणिपाल नावाचो राजा आणि त्या राज्याच्या वेशीवर एक निवडुंगाची फडा, म्हणजे निवडुंगाचा कुंपणा, त्याच्यावर एक सरडो बसलो, त्याका जाऊन विचार. नारद मुनी गेले आणि त्या सरड्याक विचारले आणि सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा जडो म्हणजे काय? त्या सरड्यान चारही पाय ताट केल्यान, शेपटी फडफड केल्यान आणि मेलो. नारद मुनी घाबरले. परत ताबडतोब ते विष्णूकडे गेले आणि म्हणाले विष्णू सरडा गेला असं म्हटलं. ते म्हणाले की ती जी वेस आहे त्या वेशीच्या आतमध्ये पिंपळ वृक्ष आहे, त्याच्यावरती एक कावळा बसलाय, त्या कावळ्याला जाऊन विचार. नारद मुनी जाऊन कावळ्याक विचारले नाही सुसंगती सदा घडो म्हणजे काय? कावळ्यान पण पंख फडफड केला आणि तो लगेच मेलो. आता घाबरले, परत दिले आणि म्हणाले अरे कावळा पण मेला. ते म्हणाले काय घाबरू नकोस, त्या वेशीच्या आतमध्ये एक वटवृक्षाचं झाड आहे, त्या झाडावरती एक बोलका पोपट बसलाय, त्याला जाऊन विचार. त्या पोपटात जाऊन विचार, अरे पोपटा सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य खाली पडो म्हणजे काय? तर पोपट पण पंख फडफड करून मेलो. आता नारद मुनी घाबरले, ते परत दिले आणि म्हणाले माका प्रश्नाचं उत्तर नको. त्याच्यावर विष्णू म्हणालो नाही नाही, प्रश्न विचारले तर उत्तर घेऊचा लागताला, तू एक काम कर, त्या मणिपाल राजा पुत्ररत्नाचो लाभ झालो आणि आज त्याचो बारसो त्या मुलाक जाऊन विचार. तर तो नारद म्हणालो कसा सरड्याचो विचारणारो कोण नाही होतो, त्या कावळ्याचो विचारणारो कोण नाही होतो, त्या पोराक काय झालं तर माका मारून टाकते. तो म्हणाला नाही मी बसलोय ना तुझा. नारद मुनी थंय बारसो होतो, सगळीकडे सणाईचे उघडे चालू होते. नारद मुनी त्या ह्याच्याकडे गेले पाळण्याकडे आणि त्याच्या गालाक हात लावले, म्हणे बाळा माझं अख्खं आयुष्य तुझ्या हातात आहे रे, मला सांग सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो आणि विषय सर्वता नावडो म्हणजे काय? तर बाळ खुदकर हसलो आणि म्हणालो मी जेव्हा सरड्याच्या रूपात होतो तिथे तुमची मला सुसंगती लाभली, पुढे मी काक पक्षी झालो कावळा, ज्याची चोच मारली नाही तर पिंडदान होत नाही, थंय तुमच्या माका सुसंगती लाभली म्हणून पुढे मी बोलको पोपट झाले आणि थंय माका तुमची सुसंगती लाभली म्हणून आज मी मनुष्य प्राण्याच्या जन्मा केलाय. म्हणजे रुपेश राव हे माझे मित्र असल्यामुळे त्यांची सुसंगती लाभली म्हणून योगायोगान साळगावकरांची लाभली, साळगावकरांची लाभली म्हणून कावळे साहेबांची लाभली, विक्रम सावंतांची लाभली आणि त्यांची लाभली म्हणून तुमच्या सगळ्यांची लाभली. आता मालवणी माणूस आहे, गाराणं घालते सगळ्यांना वाटतं होय महाराजा म्हणा, जो म्हणातो नाही त्याला पुढच्या वर्षी ह्या फेस्टिवल मध्ये चान्स नाही. जय देव महाराजा, बारा गावच्या बारा राठीच्या बारा मायवाटीच्या महाराजा. सालाबाद प्रमाणे आमच्या नेमळ्यामध्ये नेमळा फेस्टिवल मोठ्या जल्लोषात रुपेश रावळांच्या माध्यमातून चालू आहे महाराजा. तेका अतिरथी महारथी सगळे हे भेटा गेलेले आहेत महाराजा. त्यांच्यात माझ्यासारखं छोटोसो कलाकार दिगंबर नाईक पण इल्लेलो आहे महाराजा.
या वर्षी समजा समोर दोन हजार लोक दिसतील तर पुढच्या वर्षी मी इल्यानंतर ती वीस हजार तरी होऊ दे महाराजा. रुपेश रावांनी हातात घेतलेला प्रत्येक काम कोणी मध्ये घात न घालता पूर्ण होऊ दे महाराजा. जर समजा कोण उभं तर आडवं कर, आडवं तर उभं कर, वडाची साल पिंपळाला, पिंपळाची साल वडाला, त्याचे दात त्याच्या गाच्यात घाल रे महाराजा. अंधार वेळेचा आणि बारा पाचाचा कडे एक कर, एकाचे एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर, असलेल्या नसलेल्या सगळ्या बाळगोपाळांका सुखी ठेव. आणि आज आज ह्याच्या चार वेळा माजी आमदार माजी आमदार म्हणतात त्यांना लवकरात लवकर आजी आमदार होऊ दे रे महाराजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.